64 कलांचा तू अधिपती, ज्ञानविज्ञानाचा उद्गाता, आबालवृद्धांचा आवडता, सकल संपन्नतेचा दाता. कार्यारंभी नमन तुझला हे विघ्नहर्त्या गजानना. सर्वांसी यशकीर्तीच्या वरदाने आशीर्वाद दे आज गजवदना. जय देवा जय देवा जय जय भक्तवत्सला श्री स्वामी समर्था स्वामीराया. चराचर सृष्टीचा अधिपती अवतरलासी भुवरी भक्ता ताराया. जय देवा जय देवा. अनंत कोटी तो ब्रह्मांडांचा लीलया सांभाळीसी पसारा. लख लख त्या लक्ष लक्ष तारकांनी नटलेला तुझा हा देव्हारा. लख लख त्या लक्ष लक्ष तारकांनी नटलेला तुझा हा देव्हारा. जय देवा जय देवा. चंद्रसूर्याच्या तेजाने झळाळते तुझ्या दरबाराची शान. तव सिंहासनी चौऱ्या डाळी साक्षात पवनपुत्र हनुमान. चंद्रसूर्याच्या तेजाने झळाळते तुझ्या दरबाराची शान. तव सिंहासनी चौऱ्या डाळी साक्षात पवनपुत्र हनुमान. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय जय भक्तवत्सला श्री समर्था स्वामीराया. चराचर सृष्टीचा अधिपती अवतरलासी भुवरी भक्ता ताराया. जय देवा जय देवा. असशी ममतेचा सागर अखंड तुझ दाटे वात्सल्य पाना. तृप्त करा मम तृष्णा पाजुनिया तव ज्ञानामृत दुग्धपाना. तृप्त करा मम तृष्णा पाजुनिया तव ज्ञानामृत दुग्धपाना. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय जय भक्तवत्सला श्री समर्था स्वामीराया. चराचर सृष्टीचा अधिपती अवतरलासी भुवरी भक्ता ताराया. जय देवा जय देवा. तव भक्ती संगमावरी नेऊनी नाऊ घालाया मूढ बालकासी. श्रद्धेच्या कवचाने भवसागरी तारावे भरकटलेल्या मज नौकेसी. जय देवा जय देवा जय जय भक्तवत्सला श्री समर्था स्वामीराया. चराचर सृष्टीचा अधिपती अवतरलासी भुवरी भक्ता ताराया. जय देवा जय देवा. श्रद्धेच्या कवचाने भवसागरी तारावे भरकटलेल्या ह्या नौकेसी. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय जय भक्तवत्सला श्री स्वामी समर्था स्वामीराया.
चराचर सृष्टीचा अधिपती अवतरलासे भुवरी भक्ता ताराया जय देवा जय देवा. मनी प्रगटू द्या तव नामाचा निरंतर अखंड जय जयकार. मनी प्रगटू द्या तव नामाचा निरंतर अखंड जय जयकार. तुझ्या कृपेने आज मजसी द्यावा निरंजनाचा साक्षात्कार. जय देवा जय देवा. कृपानिधान तू तव भक्तांच्या पाठीशी राहतोस रात्रंदिन. कृपानिधान तू तव भक्तांच्या पाठीशी राहतोसे रात्रंदिन. स्वामी तुमच्याच भक्तीत रंगवूनी हा जन्म करा हो पावन. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय जय भक्तवत्सला श्री समर्था स्वामीराया. चराचर सृष्टीचा अधिपती अवतरलासे भुवरी भक्ता ताराया जय देवा जय देवा.